नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, mutual fund, insurance, life insurance, general insurance अशा प्रकारच्या योजनांची माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आज जी माहिती आपण आपल्यापर्यंत आणतो आहे ती एकदम साधी सोपी आहे, ज्यामध्ये आपण असं म्हणतो आहे की जर आपण पैसे रेग्युलर नियमित गुंतवले म्युच्युअल फंडमध्ये, त्यातूनही स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये, तर आपल्याला उत्तम रिटर्न्स मिळतात. आपण स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये ज्या फंड हाऊसेसचे AUM खूप जास्त आहेत, म्हणजे 10 करोड 15 करोडपेक्षा वर आहेत, अशा जर म्युच्युअल फंड हाऊसमध्ये आपण म्युच्युअल फंड स्कीममध्ये किंवा योजनेमध्ये आपण जर पैसे गुंतवले तर आपले पैसे नक्कीच मोठ्या प्रमाणावरती वाढतात. धन्यवाद. आपण पैसे गुंतवतो आहे म्युच्युअल फंडमध्ये तर त्याचं आपलं काहीतरी उद्दिष्ट असलं पाहिजे आणि प्रत्येक उद्दिष्टाकरता एक साधारण रक्कम आपण अनुमानित केली पाहिजे की ही रक्कम आपण या उद्दिष्टाकरता गुंतवतो आहे. आणि याप्रमाणे मी खाली एक तक्ता पण दिला आहे. त्या तक्त्यामध्ये एखादा 30 वर्षाचा व्यक्ती जर आपल्या उद्दिष्टांसाठी काही रक्कम गुंतवत असेल तर त्यांनी ती कशा पद्धतीने गुंतवावी आणि त्याचा एकंदर लेखाजोखा कसा असावा ते त्या तक्त्यामध्ये मी दिलेले आहे, ते आपण जरूर पहा. आपली उद्दिष्ट काय असली पाहिजेत? तर साधारण 30 वर्षाचा जर व्यक्ती असेल तर त्याचं उद्दिष्ट हे असेल की त्याच्या मुलांचं उच्च शिक्षण, मुलामुलींची लग्न, सोबतच त्याच्या स्वप्नातलं एक घर असेल जे त्यांनी ठरवलं असेल ते, आणि त्याच्या रिटायरमेंटनंतर त्याला एक भरघोस पेन्शन, अशा सर्व गोष्टी तो डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जर म्युच्युअल फंडमधील स्मॉल कॅप आणि मिड कॅप या दोन कन्सेप्टमध्ये जर पैसे गुंतवले तर त्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न्स जे आहेत ते मिळू शकतात. खाली आपण तक्त्यात ते दाखवलेलं आहे, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्या तक्त्यामधील आकडेवारी जी आहे जरूर ते अंदाजेच आहे, कारण आपण मागच्या 10 वर्षाच्या अनुभवावरनं अशी आकडेवारी तयार केलेली आहे. पुढे 10 वर्ष जर काही मेजर गोष्टी आपल्या देशात घडल्या नाहीत, म्हणजे जसं आज वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध सुरू आहे तसं उद्या आपल्याकडे युद्ध सुरू झालं तर कदाचित जे काही मी आकडेवारी मांडलेली आहे ती मुळीच तुम्हाला मिळणार नाही, मग ती कुठेच मिळणार नाही. म्हणजे फक्त म्युच्युअल फंडातच नाही, बाकीच्या सगळ्या ज्या गुंतवणूक करून तुम्हाला पेन्शन देणाऱ्या योजना आहेत, त्या सगळ्या योजना कोलमडतील. कारण प्रत्येक ठिकाणी जे युद्धसदृश परिस्थितीवरती जे काही एक्सक्लुजन आहे ते सगळ्याच प्रकारच्या योजनांमध्ये असतं. विम्यामध्ये असतं, लाईफ विम्यामध्ये असतं, जनरल विम्यामध्ये असतं. तेव्हा या सगळ्यांमध्येच अशा पद्धतीचं एक्सक्लुजन असतं. तेव्हा आपण आपली उद्दिष्ट जर नक्की केली तर प्रत्येक उद्दिष्टासाठी साधारण किती पैसे आपल्याला अंदाजे लागतील भविष्यात, त्याचा जर आपण आजच विचार केला तर आपण चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि ती इन्व्हेस्टमेंट आपण जर म्युच्युअल फंडमध्ये करायची ठरवली तर म्युच्युअल फंडमध्ये आपण स्मॉल कॅप आणि मिड कॅपमधील जे हायेस्ट AUM असलेले म्युच्युअल फंड आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक केली. काय आहेत आपली उद्दिष्ट? आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मुलामुलींचं उच्च शिक्षण, आपल्या स्वप्नातलं घर, आपलं हॅपी रिटायरमेंट आणि त्याबरोबर एक उत्तम निवृत्तीवेतन, म्हणजे आर्थिकदृष्ट्या सबल आपण राहिलो पाहिजे आणि मुलामुलींची लग्न चांगली थाटामाटात करता आली पाहिजे. ऑफकोर्स आता आपल्याकडे एका घरात दोन मुलांपेक्षा जास्त मुलं नसतात, बऱ्याचदा एकच मुलं असतं. तेव्हा एक साधारण चांगली सायझेबल रक्कम जर तुमच्याकडे लग्नासाठी तुम्ही ऑलरेडी रिझर्व्ह केली असेल, चांगल्या पद्धतीने सेव्हिंग केली असेल, दूरदृष्टी ठेवून, आज 30 वर्षाचे जे तरुण आहेत त्यांना बऱ्यापैकी सॅलरीज मिळतात किंवा इवन तुम्ही शेतकरी असलात किंवा कुठल्या दुसऱ्या उद्योगात असलात, ऑफकोर्स शेतकरी म्हणजे उद्योगी शेतकरी असला पाहिजे, जो शेताला एक उद्योग समजतो आणि त्या पद्धतीने शेतामधलं उत्पादन काढून तो जर सेविंग करत असेल तर त्याच्याकडे जरूर 1.5-1 लाख रुपये महिन्याला इन्कम असतं. आणि ज्यांना एक साधारण 1.5 लाख रुपये महिन्याला इन्कम आहे ते लोक आपल्या उद्दिष्टपूर्तीसाठी तेवढे पैसे साधारण 30-1 हजार रुपये महिन्याला सेव्ह करू शकतात. आणि तेवढे जर त्यांनी सेव्ह केले तर short term target, long term target अशा पद्धतीचे जे टार्गेट्स आहेत ते ते चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकतात, ज्यामध्ये मुलामुलींचं उच्च शिक्षण होऊ शकतं, आपल्या स्वप्नातलं घर आपण घेऊ शकतो. आणखी एक गोष्ट इथं आवर्जून मी सांगेन की 30 वर्षाच्या वयामध्ये माणसाने 50 लाखाचं कर्ज किंवा 1 कोटीचं कर्ज करून घर घेण्यापेक्षा 1 कोटी जमा होईपर्यंत भाड्याच्या घरात राहावं आणि 1 कोटी जमा झाल्यानंतर जरूर त्यांनी घर बांधावं किंवा घर विकत घ्यावं. आता स्थानिक ठिकाणी जर प्लॉट घेऊन घर बांधायचं असेल तर साधारण 70-80 लाख रुपये लागतात आणि एखाद्या मोठ्या शहरामध्ये राहत असेल तर एक 1.5 कोटी 1 कोटीमध्ये तुम्हाला चांगला फ्लॅट मिळतो. तेव्हा त्यासाठी जर चांगल्या पद्धतीचं सेविंग तुम्ही केलं तर ते तुम्हाला जरूर उत्तम फळ देऊ शकेल, जेणेकरून तुमचं घर तुम्ही बघू शकाल. धन्यवाद.
आता आपण तक्ता पाहू जो संपूर्णपणे अंदाजन आहे. याच्यामधले जे काही आकडे आहेत हे आकडे फक्त आपल्याला एक कॅल्क्युलेशन कळावं आणि त्यापासून कसा कसा लाभ होऊ शकतो याची माहिती व्हावी यासाठी दिलेले आहेत. तेव्हा इथे कुठली काही गॅरंटी नाही आहे आणि अशी कुठली गॅरंटी नसली तरीसुद्धा जर गेल्या 10 वर्षाचा परफॉर्मन्स बघितला तर हे जे पैसे इथे या आकडेवारीत दाखवलेले आहेत ते तुमच्या प्रत्यक्षात उतरू शकतात. ऑफकोर्स तुम्हाला त्या पद्धतीचे फंड निवडावे लागतील आणि योग्य फंड निवडीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता आणि तुम्ही जर आम्हाला संपर्क केला तर आम्ही तुम्हाला योग्य फंड निवडून देऊ शकतो आणि त्याद्वारे तुम्ही तुमची उद्दिष्ट जी आहेत ती सगळे उद्दिष्ट पूर्ण करू शकता. म्हणजे जर तुम्ही मुलामुलींचे लग्न करायचे आहेत, तुम्हाला एक चांगलं घर घ्यायचं आहे, तुमच्या रिटायरमेंटनंतर तुम्हाला चांगली पेन्शन पाहिजे आहे, हे सगळे उद्दिष्ट जे आहेत नॉर्मली सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये एवढीच उद्दिष्ट असतात. या व्यतिरिक्त जे थातूरमातूर मेडिकल वगैरेचे खर्च असतात ते जर आपल्याला 1 लाख 1.5 लाख रुपये पगार असेल तर त्याच्यामध्ये सहज लाख 1.5 लाख रुपये मासिक उत्पन्न किंवा पगार, त्याच्यामध्ये सहज बाकीच्या गोष्टी आपण घेऊ शकतो. जसं की मेडिक्लेम घ्यायचा असेल तर एक 40-50 हजार रुपये वर्षाला खर्च येईल, तेवढा खर्च आपण करू शकतो आणि एक चांगला मेडिक्लेम पण आपल्यासाठी घेऊ शकतो. आणि मेडिक्लेमसाठी पण जर तुम्हाला योग्य मेडिक्लेम कसा घ्यावा, कुठला घ्यावा याच्याबद्दल जर काही विचार करायचा असेल तर त्यासाठी पण तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुमची मदत त्यामध्येही करू. ask insurance म्हणजे विमा या चॅनलच्या माध्यमातून आजचा हा व्हिडिओ आपण आपल्यासमोर सादर केलेला आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपला एक लाईक आम्हाला द्या, जेणेकरून आमचा उत्साहवर्धन होईल आणि असे व्हिडिओ आम्ही आणखीन बनवू शकू आणि तुम्हाला ही जी माहिती आहे ही या पद्धतीने देऊ शकू. तेव्हा आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.